आत्मा मालिक येथे भारतीय खेल प्राधिकरण साईतर्फे मल्लांची भरती. दिनांक एकोणतीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय खेल प्राधिकरण यांच्या वतीने आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे येथील नवीन मल्लांची भरती प्रक्रिया घेण्यात येणार असून त्यासाठीची निवड प्रक्रिया चाचणी ही आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण या ठिकाणी आयोजित केली गेलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मल्ल्यांनी या निवड चाचणीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे हजर राहावे असे आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे.
आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण हे केंद्र शासनाच्या स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या कडून स्पॉन्सर्ड असणारं कुस्ती केंद्र आहे आणि महाराष्ट्रात नऊ केंद्र जे आहेत कुस्ती केंद्र, त्यापैकी एक केंद्र आहे. आणि दरवर्षी स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया, भारतीय खेल प्राधि प्राधिकरण हे साधारण पंचवीस ते तीस पैलवानांची निवड या कुस्ती केंद्रासाठी करत असताना हे पैलवान जे आहेत ते खेल प्राधिकरणाचे स्पॉन्सर्ड पैलवान असतात आणि खेल प्राधिकरण याच्यासाठी साधारण दरमहा एक हजार रुपये स्टायपंड या पैलवानांना देत असतं. त्यातून पैलवानांना संपूर्ण राज्यामध्ये किंवा देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी थेट साईच्या केंद्रांच्या मार्फत खेळण्याची संधी मिळत असते. त्यामुळे हे जी निवड चाचणी आहे ती एकोणतीस आणि तीस एप्रिल रोजी कोकमठाणच्या आत्मा मालिक कुस्ती केंद्रात होतीये आणि महाराष्ट्रातल्या दहा ते सोळा वयोगटातल्या या पैलवानांना या निवड चाचणीसाठी हजर राहण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत आणि यातून त्यांचं करिअर निश्चितपणे आत्मा मालिकमध्ये पूर्ण वर्षभर त्यांना प्रशिक्षण करता येईल आणि खेल प्राधिकरण त्याच्यासाठी स्टायपंड पण देते. तर चांगल्या पैलवानांनी, ज्यांना पुढं कुस्तीमध्ये करिअर करायचं आहे, अशा पैलवानांनी या प्रशिक्षणात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करत आहोत. आत्मा मालिक.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.